बऱ्याच वेळा आहे ना माझं हे घर हे असंच अस्ताव्यस्तच असतं. तर ते कसं तर पुढे सांगते. तर आज आहे ना सकाळी सकाळी काय झालं ना, तर आज गुरुवार आहे आणि सकाळी उठल्यानंतर माझी सगळी घरातली कामं जी होती ना तर मी सकाळी सकाळी आवरायला घेतली. पण शिवांशला काही आज बरं नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला आज थोडंसं कामाला माझी लांबण लागली. पण सगळी कामं माझी एक एक मिनटामध्ये मी ठरवून घेतलेली असतात. हॉल बघितलाच असेल स्टार्टिंगला, तर खूप पसारा झालेला होता. तर आज हॉल क्ली हॉलपासूनच सुरुवात केलेली आहे. तर माझी सगळ्यात म मोठी धावपळ जी असते ना ती ती मॉर्निंगचीच असते. कारण मॉर्निंगला मला स्कूलला शिवांश स्कूलला गेल्यानंतर मला माझं पूर्ण घर चकचक करायचं असतं. कारण शिव मुलं घरी आले की बिलकुलही काही करून देत नाही. आणि आज तसंच झालं. तर शिवांशला काही थोडंफार म्हणजे सर्दी आणि थोडंसं अंग गरम होतं, त्यामुळे मग तसंच सगळं राहिलेलं. पण आल्यानंतर मी जेव्हा सुरुवात केली ना कामाला, तर माझं जे काही वरचं वरचं जे काही क्लिनिंग असते, ज्यामुळे घरामध्ये खूप सारा जो पसारा दिसतो ना, तर त्याच गोष्टी आज कशा क्लीन करते ना ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी मिनल आणि व्हिडिओला सुरुवात तर केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि आवडत असेल तर लाईक शेअर कमेंट देखील करा. तर बघा आता हॉलला हॉलमध्ये पसारा तर बघितलाच असेल. सगळ्यात आधी जे काही पडदे होते, जे काही पडदे ओपन केलेले होते तर पूर्ण ओपन करून व्यवस्थित बाहेरची विंडो वगैरे ओपन केली आणि छान असं सगळं बाहेरचं काही फ्रेश हवा जी आहे ना ती घरामध्ये येऊन देण्याकरता सगळं सगळ्यात आधी पडदेच ओपन करून घेते. आणि त्यानंतर जे काही सोफा आहे ना तो आवरायला घेतला. तर सोफा मी रोज म्हणजे असा सगळं सोफ्यावरचं जे काही कवर आहे ना ते काढूनच घेत असते, कारण डेली मला हे काम आहे. सगळ्या गोष्टींसाठी मी एक एक मिनिट ठरवलेलं आहे, ज्या गोष्टींमुळे ना माझी बॉडीची एक्सरसाइजसुद्धा होते आणि आपण जेवढं घरातलं काम करू तितके आपली बॉडी फ्लेक्झिबल राहते आणि आपल्याला म्हणजे कुठेही म्हणजे घरामध्ये वेगळा एक्स्ट्राचा योगा बिगा करायची वेळ येत नाही. माझं तर तसंच असतं. तर बघा आता बोलता बोलता एका साईडचा जे काही सोफा होता तो करून घेतला व्यवस्थित. त्यावरचे जे काही कुशन्स वगैरे होते त्यांनी ठेवल्या आणि रोजच्या रोज असं झटकून वगैरेच घेत असते, कारण दिवसभरची जी काही घाण असते भलेही कितीही व्यवस्थित असलं तरी परत एकदा असं काढून मी झटकून व्यवस्थित घेते. कारण शिवांश छोटा आहे, त्यामुळे मग घरामध्ये तो काही खा खायचं प्यायचं जर घेतलं किंवा आपण जरी देखील काही खायला बसलो तर सगळं इकडे तिकडे सांडतं आणि कानाकोपऱ्यामध्ये तसंच राहिलं तर मुंग्या वगैरे होतात आणि घाणसुद्धा तशीच राहते. तर मग काय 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 करते ना की सगळं असं काढूनच सोफाचं कवर झटकून मग व्यवस्थित करत असते. तर आता बघा शिवांशी जी बॅग होती स्कूलची तीसुद्धा त्याला सांगितलं की तुझ्या तुझ्या व्यवस्थित जागेवर ठेवून दे, कारण घरामध्ये हॉल क्लिनिंग करायचं आहे. तर तोसुद्धा आता समजून घेतो, त्यालासुद्धा म्हणजे आता समजतं की घरामध्ये आवरायचं असेल तर थोडंफार तो सुद्धा देखील हेल्प करतो. आणि जे काही आवरायचं होतं त्या तर हे अंथरूण जर बघितलं ना तर अंथरूण ठेवायला कसं ना आता व्यवस्थित मला जागा नाही आहे. पहिले तर मी इथे अंथरूण इथे खिडकीमध्येच ठेवायची, खाता आहे तिथे कडप्पा केलेला आहे त्यांनी, पण मग पावसाच्या पाण्याने सगळे माझे जे अंथरूण आहे ब्लँकेट म्हणा किंवा चादरी म्हणा सगळ्या पावसाच्या पाण्याने ओल्या झाल्या होत्या. आणि त्यानंतर मग मी परत आता स्वच्छ धुवून घेतल्या. पाऊस तर भरपूरच चालू आहे रोज, पण आता गणपतीच्या अगोदर मी सगळे हे गोधड्या ब्लँकेट सगळ्या माझ्या हातानेच धुतल्या. आणि आता त्या ठेवायसाठी मला तर काही एक जागा फिक्स नाही आहे, त्यामुळे म्हटलं इथे हॉलमध्ये तर बरं वाटत नाही सगळा पसारा.
तर हा सगळा पसारा आता मी ब्लँकेटचा जो अंथरुणाचा पसारा आहे तो आता मी बेडरूममध्येच ठेवते, बेडवरतीच ठेवते, कारण तिथं कसं जास्त कोणी येत जात नाही, बेडरूममध्ये कोणी इतकं येत नाही, त्यामुळे बेडरूमच्या एका कोपऱ्यातच ठेवते. आणि आता बघा ही जी मोठी गादी आहे ना, तर ही गादीचं मला दरवेळेस एक प्रॉब्लेम आहे. आता गादी मिस्टरांना लागते किंवा मलाही लागते, त्यामुळे मग आम्ही हॉलमध्येच झोपतो. त्यामुळे मग बिग बॉस चालू झालेला आहे आणि बिग बॉस बघता बघताच आम्ही तिथेच झोपतो, त्यामुळे मग गादी कंटिन्यू लागते, त्यामुळे मग इथून उचलून रोज न्यायची रोज आणायची असं एक काम लागलेलं आहे. तर सगळ्यात आधी बेडरूममध्ये आले, ही गादी रोज उचलून आणायची असते आणि खूप म्हणजे हेवी आहे, खूप म्हणजे जुनी आहे ही गादी, त्यामुळे मग खूप जड आहे. त्या तरीसुद्धा म्हणजे असं रोजच्या रोज मला हॉलमध्येच न ठेवता लगेच बेडरूममध्ये आणून व्यवस्थित टाकून घेत असते गादी. आणि गादी टाकल्यावरती ना माझी जी चादर आहे ना बेडशीट रोजची, तर ती मी आता ठेवून दिलेली आहे. ही दुसरी नवीन बेडशीट मी आता मम्मीकडनं मम्मीने मला दिली, अजून एक मम्मीने दोन आणले होते, ते एक मला बेडशीट मम्मीने दिली अंथर अंथरायला, तर खूप छान होती. आणि ही डबल बेडशीट डबल बेडशीट आहे तर मोठ्या बेडसाठी, पण माझा बेड हा सिंगल बेड आहे, त्यामुळे मग डबल बेडशीट असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो टाकायला. पण मग एकदा म्हणजे व्यवस्थित करायला मला अगदी एक मिनिट लागतोच जवळपास. तर पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये असे व्यवस्थित जर खोचून वगैरे घेतलं ना, कॉर्नर वगैरे देखील अशी दाबून जर घेतले ना, तर अगदी व्यवस्थित बन बसते ही. तर छान अशी बेडशीट चारी कोपऱ्याने अशी खोचून व्यवस्थित पॅक केली आणि मग खालचा जो भाग होता तो सुद्धा असा व्यवस्थित सगळा आतमध्ये पॅक केला आणि खूप छान दिसत होती ती बेडशीट आणि मस्त दिसायलासुद्धा छान वाटत होतं. बेडरूमला एक वेगळंच लुक आलेलं होतं. तर आता वापरायलाच काढलेली आहे. याच्या व्यतिरिक्तसुद्धा माझ्याकडे भरपूर बेडशीट आहे, पण सिंगल असल्यामुळे जास्त व्यवस्थित राहत नाही, लवकर विस्कटून जातात. तर ही बेडशीट मला भरपूर चांगली वाटली आणि आता मस्त वापरायला काढलेली आहे. आणि हे जे कपडे होते ना, तर हे आत्ता सकाळी धुतलेले होते, तर हे तर म्हणजे असे दरवाजावर टाकल्यामुळे लवकर सुकत नाही, तर म्हटलं हे सुद्धा आता आपण बाहेर दोऱ्यांवर टाकूया, पाऊस कंटिन्युअसली चालू आहे. त्या अगोदर म्हटलं जे बाहेरचे कपडे होते तर भरपूर सारे जे कपडे धुवून ठेवलेले होते त्याला आता दोन ते तीन दिवस झाले तरी सुकत नव्हते, आत्ता जवळपास सुकलेले आहे. तर म्हटलं आता ती घरात घेऊया. तर शिवांशचं चाललं होतं की मी मला तू एक एक कपडे दे, मी माझ्या हाताने मध्ये नेतो. तर ठीक आहे म्हटलं तुझ्याकडे ठेव. आणि अशी ही कसरत असते कपडे वाळत घालण्याची, कारण जास्त वरती असल्यामुळे दोऱ्या तर असं खुर्चीवर चढून असे कपडे वाळत घालावे लागतात. आणि त्या साईडला जे कपडे असतात तर मी कधी कधी का म्हणजे खुर्ची इकडून तिकडे, छोटी बाल्कनी असल्यामुळे चेअर इकडून तिकडे फिरवण्यापेक्षा मग मला असं जो साईडचा जो विंडोचा जो कडप्पा आहे ना तिथेच उभं राहूनच मी बाकीचे जे कपडे असते ते सुकलेले काढून घेते. खूप कसरत करावी लागते असे कपडे वाळत घालायलासुद्धा. काही शिवांशचं एकीकडे खेळणं चालू होतं, तर त्याला तर म्हटलं दे आता सगळे कपडे मला व्यवस्थित घड्या घालून घेऊ दे. आता घड्या ब्लॅ घड्या वगैरे घालून व्यवस्थित जर ठेवले ना कपडे वेळेवर सापडतात आणि ऑर्गनाईज देखील दिसतात. आता बाहेर इतके सगळे कपडे झालेले होते की दोन तीन दिवसापासून टाकायलाही जागा नव्हती आणि व सुकलेले नसल्यामुळे काढायलाही टाईम नव्हता मिळत. आज सगळं कपडे घरामध्ये घेतले आणि आता ही मम आजीचं हे नऊवार आहे, त्यामुळे नऊवारसुद्धा आता मस्त छान वाळलेलं होतं, सुकलेलं होतं. त्याचीसुद्धा अशी छान मस्त व्यवस्थित घडी घालून घेतली. तर घडी घालताना थोडाफार प्रॉब्लेम येतो नऊवार असल्यामुळे. आणि जे काही आजीचं नऊवार होतं सगळं एका ठिकाणी छान ऑर्गनाईज केलं. सगळ्या वस्तू सगळे जे कपडे होते ते सगळे कपाटामध्ये छान ठेवले. हे मिस्टरांचे शर्ट्स होते, ते शर्ट्स मी हँगरलाच लावत असते. तर व्यवस्थित त्यांचाही जो कप्पा आहे तिथे सगळे असे शर्ट्स लावून घेते, कारण व्यवस्थित इस्त्री इस्त्रीला जर टाईम नसला तरीसुद्धा आपण इझिली ते वापरू शकतात त्यामुळे. त्यानंतर आता हे बघा जे अंथरूण होतं हॉलमध्ये ठेवलेलं, तर असं रोजच्या रोज इकडे आणावं लागतं. आणि कसं आहे ना, रेंटवर असल्यामुळे ना काही गोष्टी आता सेटल नाही आहेत, पण नंतर होतील हळूहळू. तर आत्तापुरतं तरी मी हे सगळे अंथरूण बेडरूममध्येच ठेवते, कारण बाहेर कोणी येतं जातं त्यामुळे मग डोळ्याला दिसायला बरं वाटत नाही. त्यामुळे सगळे ब्लँकेट्स हे आता बेडरूममध्येच ठेवत असते. आणि त्यानंतर आता बा बाकीचं जे काम असतं ना रोजचं, तर ते म्हणजे हे टॉवेल म्हणा, सुकलेले जे काही टॉवेल असतात ते दरवाजावर असे वरती ठेवून देते. आणि जे काही स्टोल वगैरे असू द्या किंवा बाकीचे एक्स्ट्राचे कपडे, तर असे त्यांच्यासुद्धा असे व्यवस्थित घड्या घालून कप्प्यामध्ये ठेवले कपाटामध्ये, तर ऑर्गनाईजसुद्धा दिसतं आणि व्यवस्थित मोकळा हॉल मोकळा दिसतो, बेडरूम मोकळा दिसतं, आवरल्यासारखी एक फिलिंग येत असते. आणि कोणत्याही गोष्टीला कसं आहे ना, एक एक मिनिट जर दिला ना, आपली कोणतीही कामं आहे ना लवकर आणि झटपट होणार असतात. तर आता आपण बायका खूप कंटाळा करतो बऱ्याच वेळा कामाचा, आपल्याला रोज रोज तीच कामं करून आपल्याला खूप कंटाळा येतो. तर आपण कंटाळा करत गेलं की ती कामाचा घरामध्ये पसारा वाढत जातो. मुलं देखील घरामध्ये खेळण्या वगैरे इकडे तिकडे करून ठेवतात. तसं न करता एकदा तरी मी आवरून घेते, भलेही दोन टाईम आवरायला लागलं तरी आवरते. तर झाडांना पाणी घालत होते. बा पावसाळा चालू आहे आणि झाडं म्हणजे ओलसरच राहतात, त्यामुळे मी जास्त काही कंटिन्युअसली रोज रोज पाणी देत नाही. तर आज पाणी घातलं झाडांना, ते पण असं वरच्यावर मी झाडांवरती शिंपडून घेतलं.
आणि खालती एकदा बघूनच घ्यावं लागतं की खाली कोणाचे कपडे वगैरे टाकलेले असतात, त्यामुळे झाडांचं पाणी खाली जाऊ नये, त्यामुळे मग सगळं व्यवस्थित बघून घ्यायचं असतं. त्यानंतर छान मग हॉलमध्ये आले, टी व्ही वगैरे रोज पुसून घेत असते, कारण टी व्हीवरती इतकी धूळ वगैरे बसते ना, कारण हॉलमधनं लगेच खाली गॅरेज आहे, त्यामुळे सगळी धूळ वरती येत असते. झाडू वगैरे मारताना देखील त्याचं काही घाण असते ती टी व्हीवर स्पीकरवर इकडे तिकडे जाते. त्यानंतर हा जो शोचं प्लांट आहे हॉलमध्येच ठेवलं आहे आणि खूप छान दिसतं हे, ऑर्गनाईज वाटतं घराला, एक वेगळंच लुक हॉलला येतं. तर शोचं झाड असल्यामुळे त्यावरती सुद्धा अशी धूळ वगैरे बसते, तर रोजच्या रोज असे एकदा झटकून घेते. खालतीसुद्धा असं व्यव धूळ वगैरे झालेली असते, छान छान एकदा पुसून घेतलं ना तर अगदी व्यवस्थित दिसतं. आणि खूप छान त्याचे जे प्लांटचे जे कलर आहे ना तो खूप छान ग्रीन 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 आहे, ते म्हणून त्यामुळे बघायलासुद्धा खूप छान वाटतं. आणि नंतरचं जे काही काम असतं ना तर ते म्हणजे फ्रीज क्लीन करायचं. रोज रोज माझं फ्रीज क्लीन करत असते मी. फ्रीजवरती माझा काहीही पसारा नसतो. कवर देखील होतं पहिले, पण मग आता मी काढून टाकलं आहे, कारण कवर टाकलं की त्यावरती आपण काही ना काही काही ना काही ठेवत चालतो आणि त्यामुळे मग कॉक्रोच येतात. तर तसं न करता मी आता फ्रीजवर काहीच ठेवत नाही. रोजच्या रोज फ्रीज असा रोज पुसून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून धूळसुद्धा बसत नाही. आणि जिथे आपला हात जास्त लागतो म्हणजे हँगरला वगैरे, तर ते सुद्धा छान पुसून घेते. आणि वरती एक कासव ठेवलेलं आहे पाण्यातलं, क्रिस्टल कासव तिथेच असतं, त्यामुळे मग व्यवस्थित ते सुद्धा हळूहळू झट व्यवस्थित इकडे तिकडे करूनच घे पुसून घेत असते. त्यानंतरचं जे काही काम असतं ना ते म्हणजे सगळं वरच्यावर जे काही क्लिनिंग होती, जे काही उचला उचलायचं आवलायचं असतं ना सगळं करून घेतलं. म्हणजे जे काही झाडू वगैरे मारताना सारखं हात म्हणजे जी काही वस्तू पडलेली असेल तर ती सारखी उचलायला, म्हणजे कसं आहे ना एकदा का कंटिन्यू झाडायला घेतलं ना तर मला कोणती गोष्ट म्हणजे खालती पडलेली आवडत नाही. सगळं वरचं वर आवरून घेते, मग झाडू मारायला घेते. तर आता घरामध्ये खूप धूळ झालेली होती, कारण सारखं म्हणजे बाहेरचं बाल्कनीचं दार उघडं असलं किंवा बाहेरची जी काही धूळ असते ती घरामध्ये येत असते. पाऊस चालू आहे कंटिन्यू, ऊन जर पडलं तर घरामध्ये लगेच धूळ वगैरे येते. आणि रोजच्या रोज घरामध्ये काही खरगटं म्हणा किंवा काही जे केस वगैरे पडलेले असतात, सगळं असं बारीक सारीक कानाकोपरा मला असा क्लीन करायलाच लागतो आणि व्यवस्थित एकदा झाडून घेते. पुसायचं पण जर म्हटलं ना तर आठवड्यातून दोनदा ते तीनदा मी फरशी पुसते. पहिले डेली पुसायची, पण आता कसं आहे ना घरामध्ये इतकं काही खराब होत नाही, एकटीच असते आणि शिवांश असतो, त्यामुळे काही इतकं पसारा आणि काही सांडलं पण होत नाही. त्यामुळे मग फरशी मी आठवड्यातून दोन तीन वेळा पुसते. जर जास्तच खराब वाटले असली तर लगेचही पुसून घेते. आज काही इतकी खराब नव्हती, त्यामुळे वरच्यावर जे काही किचनमध्ये जे काही सांडलं पण झालेली होती ती फडक्याने पुसून घेतलं आणि खरगटं जे होतं ते सगळं उचलून असं बेसिंगमध्ये टाकत असते. आणि फ्रीजच्या खालतून म्हणा जो काही कानाकोपरा असतो ना जिथे खूप घाण साचलेली असते, रोज रोज कितीही क्लिनिंग करा पण अशी धूळ वगैरे असली की खूप घरामध्ये घाण वगैरे पायाला चिकटते, त्यामुळे असं झाडू वगैरे मारलं ना तर अगदी फ्रेश वाटतं घरामध्ये.
रोजच्या रोज झाडू वगैरे मारून घेतला का, म्हणजे आमच्या इथे रोज कचरा वगैरे घ्यायला रोज येते, त्यामुळे ज्या ताई आहेत त्या रोज कचरा घ्यायला येतात सकाळी सकाळी. तर मॉर्निंगला आम्ही जे डस्टबिन आ बॅ डस्टबिन आहे आमचं ते रोज आम्ही रात्री बाहेरच ठेवून देतो. म्हणजे कसं सकाळी त्या जर आल्या ना तर सकाळी लवकरच येतात, सात वाजता ते कधी साडेसहा कधी आठपर्यंत. त्यामुळे मग त्यांचा टाईम ठरलेला नाही आहे, त्यामुळे डस्टबिन आम्ही रात्रीच बाहेर ठेवतो, जेणेकरून त्यांना सकाळी लवकर घेता देखील येईल. आणि बेल वगैरे वाजवली की सकाळी लवकर म्हणजे झोप वगैरे व्यवस्थित होत नाही बेल वाजल्यावरती, त्यामुळे मग बाहेरच सगळेजण डस्टबिन ठेवून देतात रात्रीच. आणि मग जी काही कामं असतात ना म्हणजे उरलेली, ते म्हणजे बेसिंग क्लीन करायचं रोजच्या रोज. बेसिंगचा जो पॅसेज आहे ना जो मला रोज असा क्लीन करायला, तर इतका काही बेसिंगचा यूज नाही आहे, तर ब्रश वगैरे करते तिथेच आणि बाकी काही यूज नाही. हँडवॉश वगैरे केला तर केला. तर बेसिंग माझं रोजच्या रोज इतकं काही खराब होत नाही, तरीसुद्धा मी असं हँडवॉश थोडंसं हातावरती घेऊन छान बेसिंग क्लीन करून घेते. जास्त जर खराब असलं तर ब्रश वगैरेच घेत असते. आणि मिररवरती सुद्धा पाण्याचे डाग वगैरे लागलेले असतात, असं रोज पुसून घ्यायलाच लागतं, कारण मिररमध्ये व्यवस्थित दिसत नाही, बुरके बुरके डाग लागलेले, पाण्याचे थेंब दिसत असतात. आणि बाजूबाजूचे जे काही पाणी वगैरे उडालेलं असतं ना कडप्प्यावरती, ते सुद्धा छान असं पुसून घेते. आणि रोजची रोज इतकी सवय लागलेली आहे, हे पुसल्याशिवाय असं घरामध्ये आवरल्यासारखं वाटत नाही, त्यामुळे मग ही माझी ठरलेली रोजची क्लिनिंग आहे. I hope तुम्हाला माझ्या आजच्या जो डेली रुटीन आहे मॉर्निंगचा, जी काही क्लिनिंग करते मी रोज, ते तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हालासुद्धा ही क्लिनिंग बघून आवडली असेल, काही मोटिवेशनल वाटत असेल तर नक्कीच मला कमेंट करा. आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.